सगळ्या योजना आणल्यात मुख्यमंत्र्यांच्या नावाने. त्याच वेळेस simultaneously Ajit Pawar pink jacket घालून आले. अजित पवारांची सर्व लढाई ही शरद पवारांसमोर आहे. अजित पवार एक सातत्याने भूमिका मांडत होते की मी सेक्युलर भूमिका सोडणार नाही. देवेंद्र फडणवीसांना आता लगेच अजित पवारांना आपल्यापासून दूर लोटणं इतकं सोपं नाही. महायुतीला आता अजित पवारांना सोडणंही तितकं सोपं नाही. शरद पवार अजित पवारांना महाविकास आघाडीत घेतील का? परंतु त्यांनी बऱ्यापैकी क्लॅरिटीने सांगितलेलं होतं की आम्ही अजित पवारांना परत घेणार नाही.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या पक्षनामा या सिरीजमध्ये सगळ्यांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रात राजकीय वर्तुळामध्ये एक चर्चा जोरदार सुरू आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीत जाणार की शरद पवारांकडे जाणार, याबद्दल आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र टाइम्सचे विशेष प्रतिनिधी Prashant Aher सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, पहिलाच प्रश्न अजित पवारांबद्दल. त्यांची राष्ट्रवादी किंवा अजित पवार महायुतीत राहतील की शरद पवारांकडे परत जातील, काय वाटतं आत्ता सध्या?
दोन प्रश्न, म्हणजे <clears throat> एकच प्रश्न असला त्याला दोन बाजू आहेत. एकतर अजित पवार महायुतीत राहण्याचं कंपल्शन किती आहे आणि दुसरं ते नसलं तर शरद पवार त्यांना घेण्याचं चान्सेस कितपत आहे. तर आपण पै पहिल्यांदा कंपल्शनबद्दल बोलू. मला असं वाटतं की अजित पवारांनी महायुतीत जो काही त्यांचा प्रवेश झाला किंवा महायुतीत त्यांचा सहभाग झाला त्याच वेळेस त्यांचे परतीचे दोर बऱ्यापैकी कापले गेले आहेत. त्याचे कारण असं की हा काही पहिला अटेम्प्ट नव्हता, पहिल्यांदा असं काहीतरी घडलं असं नाही. तर यापूर्वी सुनील तटकरे त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत, खासदार आहेत, त्यांनी यापूर्वी जाहीर केलं आहे की प्र माध्यमांमध्ये सांगितलं की अशा प्रकारचा प्रवास त्यांचा दोन हजार सोळापासूनच सुरू होता. भले त्यात त्यांचं असं म्हणणं होतं की हे सर्व शरद पवारांच्या संमतीने सुरू होतं, मात्र हा प्रवास दोन हजार सोळापासून सुरू झाला होता. ते दोन हजार चौदाला शरद पवारांनी जे काही भाजप सरकारला जे काही समर्थन दिलं होतं, त्यानंतर दोन हजार सोळापासून यांचा झालेला सुरू झालेला प्रवास आणि दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या पूर्वी अजित पवारांनी दिलेला राजीनामा, त्यानंतर लोकस निव विधानसभेच्या निवडणुकांनंतर ऐंशी तासांचं जे काही सरकार स्थापन झालं ते स्थापन झालेलं सरकार, त्यानंतर परत आलेले अजित पवार आणि त्यानंतर परत दोन वर्षांनी अडीच वर्षांनी म्हणजे दोन हजार तेवीसला अजित पवार पुन्हा महायुतीत सहभागी झाले. हा काही एका दिवसाचा प्रवास नाही आहे किंवा आपलं चला आज जरा कुठंतरी फिरून येऊ असाही भाग नाही आहे. त्यामुळं अजित पवार अत्यंत विचारपूर्वक हे महायुतीत गेलेले आहे. त्यांनी त्यांच्या भविष्याचा विचार केला असावा, म्हणजे त्यांच्या त्यांच्या दृष्टीने त्यांनी विचार केला असावा आणि ते त्या महायुतीत सहभागी झालेत. त्यामुळे असं वाटतंय की ते परत येतील अजित पवार स्वतः असं वाटत नाही. आता प्रश्न क्रमांक दोन, भाजपला किंवा महायुतीच्या दोन घटक पक्षांना या ठिकाणी अजित पवारांची आवश्यकता आहे की नाही आहे. आपण लोकसभेच्या निवडणुका बघितल्या, त्यात जे काही मतदान झालेलं आहे ओव्हरऑल, त्यात महायुतीचं मतदान जवळपास तीन टक्क्यांनी साडेतीन टक्क्यांनी गेल्या वेळेच्या भाजपच्या मतदानापेक्षा किंवा महायुतीच्या मतदानापेक्षा कमी झालेलं आहे. तर हे जर बघितलं तर याचा याची कारण मीमांसा वेगवेगळी आहे. आणि मुळात हा प्रश्न उपस्थित कधी झाला तर आर एस एसच्या त्यांची जी काही माउथपीस म्हणतो आपण त्यांना, त्या ऑब्झर्वरमध्ये किंवा विवेकमधून ज्यावेळेस अशा प्रकारची भूमिका मांडली गेली आणि त्यानंतर हा प्रश्न जोरात चर्चेला गेला की भाजपलाच अजित पवारांची आवश्यकता आहे किंवा भाजपने अजित पवारांना आपल्या समवेत ठेवू नये, अशा प्रकारची भूमिका मांडली गेली. हे सगळं घडत असताना विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये आपण वेगवेगळे चित्र बघितलं, ओघाने ते पुढे बोलूच. तर मला असं वाटतं की पहिली गोष्ट अशी आहे की महायुतीला आता अजित पवारांना सोडणंही तितकं सोपं नाही आणि अजित पवारांनाही महायुती सोडणं तितकं सोपं नाही. राहिला प्रश्न शरद पवार अजित पवारांना महायुतीत घेतील का, हा सॉरी महाविकास आघाडीत घेतील का, तर अजित शरद पवारांनी एक खूप याच्यात एक क्लॅरिटी देणारे पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वार्तालापात ते बोलले होते की जे सहकारी मला सोडून गेलेत त्यावेळेस जे सहकारी माझ्याबरोबर विश्वासाने राहिलेत तर माझे ते सहकारी हा सगळा निर्णय घेतील, कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही घ्यायचं याबाबत त्या सहकाऱ्यांच्या निर्णयावर मी अवलंबून असेल, अशा आशयाचं शरद पवारांचं विधान होतं. आणि मला बऱ्यापैकी असं वाटतं की ते विधान त्यांनी क्लॅरिटीने, शरद पवार घुमवून घुमवून बोलण्यात एकदम त्यांची ही स्टाईल आहे, परंतु त्यांनी बऱ्यापैकी क्लॅरिटीने सांगितलेलं होतं की आम्ही अजित पवारांना परत घेणार नाही.
लोकसभा निवडणुकीच्या आधी दोन पक्ष फुटले आणि त्यावेळी सहा पक्ष होते. तेव्हा राजकीय विश्लेषकांचं असं म्हणणं होतं की हे सहा पक्ष किती राहतील, चारच राहतील का सहाच राहतील, हे लोकसभेच्या निवडणुकीनंतर ठरेल. तर निवडणुकीनंतर असं दिसलं शिंदे कुठेतरी सेटल होताना दिसत आहेत महाराष्ट्राच्या राजकारणात, पण अजित पवार अजून तितकेसे सेटल होताना दिसत नाहीये. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
शिंदे सेटल होण्याचं प्रमुख कारण असं आहे की शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या हातातल्या पेनाच्या पेनामध्ये खूप ताकद असते. म्हणजे इतकं सोपं नाही आहे की एका मुख्यमंत्र्याला तुम्ही सहज, आणि ज्यावेळेस ते मुख्यमंत्री आहेत तर आपल्या सहकाऱ्यांना ते काय देत आहेत, कशा प्रकारचं बळ देत आहेत. आणि आपण बघितलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या फेज वाईज ज्या ज्या ठिकाणी त्यांचे उमेदवार होते ते निवडून आणण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस कष्ट केले. अगदी कोल्हापूरच्या दोन जागा जी म्हणजे कोल्हापूरच्या हात हातकणंगलेची जेव्हा जागा तिथं होती तर ते स्वतः तिथं तीन तीन दिवस राहिले जाऊन, त्यात हातकणंगलेची जागा जिंकून आणण्यात त्यांना यश आलं. कोल्हापूरची जागा त्यांची पडली. म्हणजे पुणे पश्चिम महाराष्ट्रात ते तीन जागा लढले.
त्यात त्यांच्या दोन जागा निवडून आल्या. पिंपरी चिंचवडची जागा त्यांची निवडून आली मावळ लोकसभेची, आणि हातकणंगलेची जागा निवडून आली. म्हणजे अशा प्रकारचे कष्ट आणि ते सी एम असल्याचा फायदा, आपल्या सहकार्याने द्यायची ताकद, ह्या याच्यावर ते सर्वायवल झालं. आणि ते सर्वायवल होण्यापाठीमागं प्रमुख कारण होतं की त्यांना सी एम पदाची दोन वर्षापेक्षा अधिक काळ मिळाला. तसं अजित पवारांचं नाही आहे. एकतर अजित पवारांना तितकासा काळ मिळालेला नाही. दुसरी गोष्ट, अजित पवार काय राज्याचे सी एम नाही आहेत. उपमुख्यमंत्रीपद हे संविधानात्मक पद नाही आहे. ते एक आम मंत्रीपद, कॅबिनेट मंत्री जसं पद आहे तसंच ते पद आहे. आपल्याकडं उपमुख्यमंत्रीपदाचा असा वेगळा विशेष काही दर्जाही नाही आहे. त्यांना काय इतरांनाही झेड प्लस सिक्युरिटी दिली जाते, त्यांनाही झेड प्लस सिक्युरिटी झाली दिली जाते. फक्त एक राज्याच्या राजकारणामध्ये एक थोडंसं एक पक्ष नेतृत्व म्हणून त्याच्याकडं एक बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळा असावा, म्हणून त्या दृष्टीने त्याची कार्यवाही होते, अन्यथा असा फारसा काही फरक पडत नाही. या पोझिशनमध्ये अजित पवारांना मिळालेला वेळ, अजित पवारांकडे असलेलं पद, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे असलेलं पद, त्यांना मिळालेला वेळ याच्यामध्ये थोडासा फरक आहे. त्यातली दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदेंची लढाई ही उद्धव ठाकरेंबरोबर जरी असली तर ती बेसिक लढाई कुठल्या भागातली आहे, तर मुंबई कोकणातली लढाई आहे, ठाण्यातली लढाई आहे आणि काही बऱ्या प्रमाणात मराठवाड्यातली लढाई आहे. तसं अजित पवारांचं नाही आहे. अजित पवारांची सर्व लढाई ही शरद पवारांसमोर आहे आणि हा घरातला संघर्ष आहे. आणि ओव्हरऑल आज शरद पवारां आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवारांना इतर कोणत्याही नेत्यापेक्षा, महाराष्ट्रातल्या कोणत्याही नेत्यापेक्षा त्यांना प्रचंड सहानुभूती आहे. आणि अशा केसमध्ये अजित पवारांचं शरद पवारांसमोरचा संघर्ष कितपत यशस्वी ठरतोय याच्यावर बरीच गणितं अवलंबून आहेत. आमदारांमध्ये चलबिचल आहेत, त्याबद्दलही आपण सविस्ताराने बोलू.
मला अजित पवारांच्या सध्याच्या त्यांच्या पक्षाच्या सध्याच्या स्थितीबद्दल प्रश्न विचारायचा आहे की शरद पवारांकडे ठिकठिकाणी ठिकठिकाणी महाराष्ट्रातल्या पॉकेट्समध्ये जी मोठी मातब्बर मंडळी आहेत तशी आत्ता अजित पवारांकडे आहे का? आणि त्याच्या त्याला जोडून असा प्रश्न विचारायचा आहे की अजित पवार अजित पवारांच्या राष्ट्रवादीला, स्वतः अजित पवारांना हा पक्ष खरंच महाराष्ट्रापुरता न्यायचा आहे की तो पश्चिम महाराष्ट्र, काही प्रमाणात उत्तर महाराष्ट्र आणि या भागातच मर्यादित ठेवायचा आहे? म्हणजे त्यांचा पक्षाबद्दलचा दृष्टिकोन काय आहे?
कुठलाही <clears throat> राजा म्हणू किंवा कुठलाही पक्षप्रमुख म्हणू, पहिली गोष्ट आहे की त्याच्याकडे जे आहे त्याचं सर्वायवल महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर त्याच्या राज्याचा किंवा पक्षाचा विस्तार आपण हे बघतो. तर मला असं वाटतं की अजित पवारांचं पहिल्या घडीला आत्ता सर्वायवल हे फार महत्त्वाचं आहे. इवन हे एकनाथ शिंदेच्या बाबतीत आहे, कारण त्या सगळ्यांची जी काही स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ आमदारांवर डिपेंड आहे. आणि आत्ता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किती आमदार बरोबर राहतात, किती निवडून येतात, किती नव्याने निवडून येतात, सीट शेअरिंगमध्ये यांना किती जागा मिळतात, असे सर्व पातळ्यांवर यांचा संघर्ष आहे. हा संघर्ष दोन्ही बाजूला आहे, हा महाविकास आघाडीतही संघर्ष आहे. आणि मग मला असं वाटतं की आत्ता अजित पवारांपुढे हा जो काही आपले आमदार टिकवण्याचा जो काही संघर्ष आहे तो संघर्ष सर्वाधिक आहे.
जागा वाटपाबद्दल मला प्रश्न विचारायचा आहे. अर्थात आत्ता असं दिसतंय की महायुतीत सर्वाधिक जागा वाट म्हणजे सर्वाधिक जागा या भाजपला जातील. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षांनी एक निरीक्षकांची आणि प्रभारींची यादी जाहीर केली. त्यावरूनही असं दिसतंय की ते शंभरच्या वर एकशे सेहेचाळीस म्हणजे सेहेचाळीस प्रभारी आणि त्र्याण्णव निरीक्षक असे मिळून साधारण एकशे वीस तीस आकडा जातोय. त्यावरून असा अंदाज बांधला जातो की तेही आता शंभरच्या वर जागा मागणार आहेत. तर या परिस्थितीत अजित पवारांना किती जागा मिळतील असं वाटतंय आणि जागा वाटपात त्यांना काय स्थान असेल?
या सर्व घटका घट घटनांकडे ना दोन पद्धतीने बघावं असं मला वाटतं. एक, स्वतःची स्ट्रेंथ आयडेंटिफाय करणं हा एक भाग झालाच. दुसरा भाग असा आहे की जी काही ती स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ महायुती म्हणून कशी आपल्याला डेव्हलप करता येईल हा एक बघण्याचा भाग झाला. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही यावेळेस बघितलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे पहिल्यांदा असं झालं की पहिल्या टप्प्याचं मतदान झालंय तरी चौथ्या टप्प्याचा उमेदवार जाहीर झालेला नव्हता. म्हणजे असं फार रेअरली घडलेल्या गोष्टी आहेत. तर त्या गोष्टी ह्या लोकसभेच्या निवडणुकीत झाल्या. चाळीस आणि पंचेचाळीस मतांनी खासदार निवडून येतो, तीन आणि साडेतीन सहा हजारांनी खासदार निवडून येतो. अशा प्रकारचा अटीतटीचा संघर्ष लोकसभेच्या निवडणुका निवडणुकीमध्ये अभावाने बघायला मिळतो. याचं कारण काय होतं बेसिकली, हे जे चार पक्षाचे सहा पक्ष झाले आणि सहा पक्षांचे आघाड्या युती झाल्या, म्हणजे सहा पक्षांचे सहा उमेदवारांच्या जागेवर फक्त दोनच उमेदवार आले किंवा चार पक्षांच्या ऐवजी दोनच उमेदवार आले. हे मी स्ट्रेट फाईटबद्दल बोलतोय. याच्या व्यतिरिक्त वंचित म्हणा, मनसे म्हणा किंवा इंडिपेंडंट वेगळे म्हणा, ही वेगळे. हे जर चित्र लोकसभेला अशा पद्धतीने होतं की सीट शेअरिंग करताना केंद्रीय नेतृत्वाला स्थानिक नेतृत्वाच्या तोंडाला फेस आला इथं या ठिकाणी उमेदवारी जाहीर करताना, तर विधानसभेला यांची अवस्था काय होईल? आणि ह्या जर बंडखोऱ्या रोखायच्या असतील तर त्याची तयारी आजपासूनच करावी लागेल. म्हणजे ही बंडखोरी भाजपमध्येही म्हणजे अंतर्गत भाजपलाही भोगायला लागणार आहे, महायुती म्हणूनही भोगायला लागणार आहे. सेम केस ही महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. त्याच्यामुळं तुलनेने बंडखोरीची झळ महाविकास आघाडीला तुलनेने कमी मिळेल, कमी बसेल, कारण त्यांच्याकडं एकूण विद्यमान आमदारांची संख्या यांच्या तुलनेत कमी आहे. म्हणजे यांच्याकडे दोनशे प्लस आमदार आहेत तर त्यांच्याकडे वरचे काय ऐंशी प्लस आमदार आहेत. त्यामुळं <clears throat> हा संघर्ष मोठ्या प्रमाणात महायुतीला यापुढच्या काळात त्याला सामोरं जावं लागणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर खऱ्या अर्थानं ही तयारी सुरू आहे. जर याच्यातला इकडचे आणि आज किती म्हटलं तर महाविकास आघाडीकडं यांच्या बंडखोरी बंडखोरांकडेच महाविकास आघाडीचं सर्वाधिक लक्ष असणार आहेत, कारण त्यांच्याकडे आज किती म्हटले तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार, सक्षम उमेदवार रिंगणात देण्यासाठी इंडिपेंडंटली नाहीत, तर यांचे बंडखोरच त्यांना बऱ्यापैकी घ्यावे लागणार आहेत. आणि अशा केसमध्ये उमेदवारी जाहीर करतानाचं चित्र कसं असेल याचा अंदाज या सर्व राजकीय पक्षांकडून बांधला जातोय, महायुतीकडूनही बांधला जातोय. आणि मला असं वाटतं की एक क्लॅरिटी आहे की विद्यमान आमदार ज्याचं त्याला ज्याची त्याची जागा द्यायची, एक चार पाच दहा जागांवर संघर्ष होऊ शकेल. जर दोनशे जागा जर अशाच यांनी वाटल्या तर उरलेल्या अठ्ठ्याऐंशी जागांमध्ये असा काय संघर्ष करायचा यांना जागा वाटपामध्ये? यांचा संघर्ष हा बंडखोरी रोखण्याचाच आहे.
काही दिवसांपूर्वी एक बातमी झाली की अजित पवारांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीने पॉलिटिक पॉलिटिकल कॅम्पेनिंग करणारी एजन्सी बदलली आणि त्यासोबतच राष्ट्र अजित पवारांनी पिंक जॅकेट घातलं, पिंक पॉलिटिक्स सुरू झालं. याचा काही फायदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला होईल का?
एजन्सी नेमण्याचा अनुभव की हा महाराष्ट्राला किंवा देशाला नवा नाही. प्रशांत किशोर असू द्या किंवा वेगवेगळ्या एजन्सीज आपण बघितल्या, त्या एजन्सीजनी काम केलेलं आहे. मात्र यावेळेस अजित पवारांनी ओव्हरऑल मला वाटतं त्यांच्या पक्षाची इमेजपेक्षा स्वतःची इमेज बदलण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपण आत्ताच सहज <clears throat> दिसतंय महाराष्ट्रात की कोण पण चर्चा करतं, रील्स बनतायत, कसा आहेस तू, बरा आहेस ना, अशा प्रकारची वक्तव्य जेव्हा अजित पवारांकडून येतात, तर हे सगळं पिक्चर अजित पवारांची एक इमेज पोर्ट्रेट करण्याचा एक जो भाग आहे, तर कुठंतरी मला वाटतं ह्या एजन्सीकडून तो प्रयत्न होताना दिसतो. तर त्याला एक व्हिज्युअल रूप इमिजिएट द्यायला लागेल. म्हणजे अजित पवार बदललेत याचं एक व्हिज्युअल रूप द्यायला लागेल, तर तो कलर आहे. म्हणजे आज आपण माध्यमांमध्ये ज्यावेळेस वावरतो तर स्क्रीनचा कलर कसा असावा, टी व्ही स्क्रीनचा, मग याचा आपण बघतो मॅक्झिमम रेड कलरचे स्क्रीन दिसतात आपल्या न्यूज चॅनलचे, तर एक तरुणाईचा कलर आहे, आक्रमकतेचा कलर आहे, असं त्याच्याकडं बघितलं तर मला फार तांत्रिक त्यातली फार माहिती नाही, परंतु मला असं वाटतं की हा जो काही पिंक एक नॅरेटिव्ह ते सेट करतायत तो मला वाटतं आत्ताच तेलंगणाच्या निवडणुकामध्ये आपण बघितलं, म्हणजे के सी आर त्यांच्याही साधारण कॅम्पेन अशाच प्रकारची होती किंवा त्यांचा कलर थोडा लाईट होता, हा जरा डार्क कलर आहे. तर हे ही जी काही आता महाराष्ट्रात योजना आत्ता ज्या काही आणलेल्या आहेत, ले लाडकी बहीण योजना असू द्या किंवा वेगवेगळ्या, आणि त्यात महिलांच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात ह्या योजना आहेत. त्या ठिकाणी डायरेक्ट पैसे बेनिफिट्स देण्याचा या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा प्रयत्न आहे. त्या सगळ्या योजना आणल्यात मुख्यमंत्र्यांच्या नावाने, इंट्रोड्यूस केल्यात बजेटमध्ये अजित पवारांनी, आणि ते सगळं आपण बघतो तर योजना आज जाहीर होणार हे माहीत होतं. योजना मुख्यमंत्र्यांच्या नावाने होती. योजना जाहीर झाल्या झाल्या महाराष्ट्रभर मुख्यमंत्र्यांकडून कॅम्पेन झाली. तितका कोणालाही वेळ दिलेला नाही त्यांनी, ना उपमुख्यमंत्र्यांना अजित पवारांना वेळ दिला, त्यांनी योजना इंट्रोड्यूस केल्या, ह्या योजना मुख्यमंत्र्यांच्या आहेत असं म्हणून त्यांनी पोर्ट्रेट केलं. आणि त्या खालोखाल त्याच वेळेस simultaneously Ajit Pawar pink jacket घालून आलेत. त्यानंतर अजित पवारांनी हा पिंक हा कलर साधारण महिलांच्या जवळ जाणारा कलर आहे किंवा त्यांना आवडणारा कलर आहे असंही मला एक शक्यता आहे, मी असा दावा नाही करत आहे की हे असंच आहे, परंतु ह्या सगळ्या योजना आणि अजित पवारांचा बदलता चेहरा, अजित पवारांचा सॉफ्टनेस, ॲग्रेसिव्हनेसकडून अजित पवार एक सॉफ्ट होत आहेत, कुठंतरी ओव्हरऑल त्यांचा बहिणीबरोबर झालेला संघर्ष आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या बहिणींना कनेक्ट करण्याचा हा एक मला असं वाटतं अजित पवारांचा प्रयत्न आहे. आणि बघू म्हणजे त्याचं नेमकी चित्र काय दिसेल हे आपल्याला येत्या काही काळात कळेलच.
आत्ता महाराष्ट्रातलं काँग्रेस असू दे, शरद पवारांची राष्ट्रवादी असू दे, भाजप महायुतीतलं भाजप असू दे किंवा शिंदेची शिवसेना असू दे, या प्रत्येकाकडं आपापली एक विचारधारेची लाईन आहे. म्हणजे समजा ती अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे आहे, सर्व धर्म समभाव त्यांनी अनेकदा उल्लेख केला बा महायुतीत गेल्यानंतरही, ती त्यांची विचारधारेची लाईन भाजपच्या किंवा महायुतीच्या हिंदू हिंदुत्वाबद्दल ते कसे मॅच करतायत किंवा मॅच होत आहेत का ते, का त्यांना काही अडथळे येत आहेत त्यामध्ये, आणि याचा परिणाम त्यांच्या पक्षावर काही होईल का?
नाही, <clears throat> अगदी हे बरोबर आहे की आत्ता तो फटका अजित पवारांना बसला आहे का, तो बसला आहे. ओव्हरऑल भाजपच्या विरोधात एक नॅरेटिव्ह सेट होतं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, त्यामध्ये त्यांना दलित मुस्लिम कॉम्बिनेशनचा फटका मोठ्या प्रमाणात बसला भाजपला. अगदी त्यांचे किरीट सोमय्या वोट जिहाद म्हणून सातत्याने त्याबद्दलचं एक त्यांचा नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे त्यांनी काय करावं तो त्यांचा प्रश्न, पण एक क्लॅरिटीने आलं महाराष्ट्रासमोर की या दोन समुदायांनी भाजपला दूर सारलेलं चित्र महाराष्ट्रात दिसलं.
त्याचा फटका अजित पवारांनाही बसला, व्यक्तिशाही बसला, स्वतःच्या पत्नीच्या पराभवाच्या रूपानेही बसला आणि सहकाऱ्यांच्या पराभवाच्या रूपाने बसला. त्यामुळं आणि त्याच वेळेस अजित पवार एक सातत्याने भूमिका मांडत होते की मी सेक्युलर भूमिका सोडणार नाही. मात्र हे सगळं चित्र बघत असताना सर्वाधिक फटका भाजपला बसला, त्या खालोखाल फटका अजित पवारांना बसला. पण ह्या दोघांच्या तुलनेत, मी महायुतीच्या नाही म्हणत आहे, ह्या दोघांच्या तुलनेत शिंदेंना तितका फटका नाही बसला. शिंदेंचंही शिवसेना ही हिंदुत्वाचंच प्रतीक आहे, हिंदुत्वाचीच त्यांची लाईन आहे, मात्र त्यांना तितकासा फटका नाही बसला. हा झाला एक भाग. सायमल्टेनियसली आपण बघू की ज्यांनी महाराष्ट्रात सर्वदूर हिंदुत्व पोहोचवलं त्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे आणि त्यांचे चिरंजीव आता त्यांची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेमध्ये हे नॅरेटिव्हच संपलं. मग त्यांच्याकडे हिंदुत्वाचं नॅरेटिव्ह राहिलं आणि त्यांच्याकडं सेक्युलरिझमचं नॅरेटिव्ह सेट झालं. म्हणजे त्यांची त्यांना ज्या पद्धतीने मुंबईत भाजपच्या विरोधात यश जे काय मिळालेलं आहे ते यश कशाचं आहे प्रतीक, ते याचंच आहे की महाविकास आघाडीकडे जातात, महाविकास आघाडीबरोबर जाताना उद्धव ठाकरेंनी जेवढं स्विफ्टली सेक्युलरिझम स्वीकारलं किंवा सहज ते त्याच्यामध्ये जेल झाले, तितकंसं अजित पवारांचं होताना दिसत नाही. आणि तो अजित पवारांपुढे संघर्ष कायम राहणार आहे. त्यांच्या आमदारांनाही हा सातत्याने प्रश्न भेडसावत आहे. मला माहिती पुणे शहरामध्येही च्या लोकसभेलाही हा प्रश्न त्यांच्या आमदारांमध्ये उपस्थित झालेला होता की नेमकी दलित मुस्लिम मतदारांसमोर आपण किती ॲग्रेसिव्ह कॅम्पेन करायची, कारण त्यातले कार्यकर्ते ऐकण्यास तयार नव्हते आणि जर आज आपण त्यांना फोर्स केला तर ते कदाचित विधानसभेलाही आपलं ऐकणार नाहीत. त्यामुळे कुठंतरी ही सामंजस्याची भूमिका स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी अजित पवारांच्या आमदारांना घ्यावी लागलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा संघर्ष त्यांच्या पुढे कायम राहणार आहे. आता ते नॅरेटिव्ह विधानसभेला चाललं, तेच नॅरेटिव्ह जर सॉरी लोकसभेला चाललं, तेच नॅरेटिव्ह विधानसभेला किती चालतंय, कशा प्रकारचं वातावरण तयार होतंय हे हळूहळू कळेल.
आर एस एसकडून महाराष्ट्र भाजपवर सातत्याने टीका होत होती अजित पवारांना सोबत घेतले म्हणून, पण त्याचवेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेण्याचं समर्थन करत होते. कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनाही अजित पवार किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी हवी आहे का?
अजित पवारांना महायुतीत घेणं हा केवळ देवेंद्र फडणवीसांचा निर्णय असू शकतो का? म्हणजे कदाचित असं म्हणू आपण की त्यांनी इंट्रोड्यूस केलं, यांना घ्यायला पाहिजे, परंतु ते म्हणतायत म्हणून केंद्रीय नेतृत्वाचा पंतप्रधान मोदी असू द्यात, अमित शहा असू द्या, जे पी नड्डा असू द्या किंवा आणखी नितीन गडकरींपासून आणखी बाकीचे नेते असू द्या, ॲटलिस्ट वरचे पहिले तीन नेत्यांच्या तर त्यांच्याशी सल्लामसलत करूनच हा निर्णय झालेला आहे. ज्यावेळेस त्यांच्याशी सल्लामसलत करून हा एकत्रित भाजपने घेतलेला निर्णय आहे त्यावेळेस अजित उपमुख्यमंत्री Devendra fadnavis ह्या निर्णयाला एकदम विरोध कसा करू शकतात किंवा त्या निर्णयापासून पळू कसे शकतात? ते पळू शकतच नाही. आणि मी ज्या आपण पहिल्यांदा ज्या घटनांबद्दल बोललो दोन हजार सोळापासनं दोन हजार तेवीसपर्यंतच्या, की सातत्याने अजित पवार आणि Devendra fadnavis यांच्यामधलं एक डायलॉग होताना दिसत होता आणि तो डायलॉग होतानाही मला असं वाटतं की या ठिकाणचं अजित पवारांचं आणि देवेंद्र फडणवीसांचं सख्य अधोरेखित वारंवार झालेलं आहे. अशा केसमध्ये ते बोलतील अशा पद्धतीचं असं अपेक्षित नाही. अगदी मला असं वाटतं की ज्यावेळेस यांचे डायलॉग चालू होते शरद पवारांसमेत म्हणा किंवा त्यांच्या सहकाऱ्यांसमेत म्हणा भाजपचे, ते शरद पवारांना ईडीची दिलेली नोटीस ही पण त्यांना घाबरवण्यासाठी असावी असं आत्ता वाटतं. ते पवार होते, ते शरद पवार आहेत, ते अशा नोटीस बिटीसला घाबरतील अशातले काही हे नेते नाही आहेत महारा आणि ते देशाचे नेते आहेत. तर हा कुठंतरी भाजपचा एरर ऑफ जजमेंट होतं आणि मग ते त्यांना घाबरायचं आपल्या अंगलट आल्यानंतर मग यांनी अजित पवारांना आपण घाबरतोय असं नॅरेटिव्ह सेट केलं. त्या अजित पवारांना खरंच घाबरवण्यासाठी केलं होतं की नाही मला माहीत नाही, पण एक नॅरेटिव्ह तर सेट केलं आणि अजित पवारांना सोबत घेतलं असं चित्र तरी आज महाराष्ट्रासमोर आहे. तर मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांना आता लगेच अजित पवारांना आपल्यापासून दूर लोटणं किंवा झटकवणं इतकं सोपं नाही. आणि त्या लाईनवर ते परवाच्या बालेवाडीच्या अधिवेशनातही त्यांनी याबाबतची क्लॅरिटी आपल्या कार्यकर्त्यांना दिली की एखादं युद्ध जिंकायचं असेल किंवा मोठी काही घटना घडायची असेल तर काही गोष्टींमध्ये तह करावा लागतो. आता तह कोण करतं तर मला त्याही विधानाचा फारसा अर्थ नीट समजला नाही. तह कोण करतं? समजा आपण हारणार असो किंवा हारण्याची आपली शक्यता असो किंवा आपण लढाईला तितकेसं सामर्थ्यवान नसू, त्यावेळेस आपण तहाची भाषा बोलतो. तर यांना आधीच कुणकुण लागली होती का काय, लोकसभेला आपल्याला फटका बसू शकतो, त्यामुळे त्यांनी तहाची भाषा सुरू केली की काय, असंही त्या ठिकाणी वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न मला आता Devendra fadnavis आणि अजित पवार या दोघांबद्दल प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे त्यांच्यातलं रिलेशन कसं आहे आणि प्रशासक म्हणून त्यांच्यामधलं कम्युनिकेशन कसं आहे, म्हणजे ही जोडगोळी कशी आहे?
एक एक ज्येष्ठ अधिकारी आहेत, म्हणजे एकदम सिनियर अधिकारी आहेत, तर एकदा मी त्यांना विचारलं होतं की हे दोन डेप्टी सी एम तुम्ही बघताय तर त्यांच्याकडे कसं बघता? दोघंही आक्रमक आहेत, कम्पॅरेटिव्हली तरुण आहेत, मॅच्युअर्ड आहेत, एक पूर्ण वेळ पाच वर्ष सी एम आहे, एकाला चार वेळा डेप्टी सी एम राहायचा अनुभव आहे, यांच्याकडे बघता कसं? तेव्हा एखाद्या प्रोजेक्टचं एका एक एखाद्या प्रोजेक्टचं डिस्कशनला आपण ह्या दोघांकडे गेलो आहे किंवा कुठल्या तरी कामानिमित्त आपण गेलो आहे, मग त्याचं प्रेझेंटेशन झालं आहे, सगळं झालं आहे. तर अजित पवारांची सडेतोड भूमिका असते की हां हे हां काय काय प्रेझेंटेशनमध्ये हा असं आहे, असं आहे, असं आहे, असं आहे, चार गोष्टी आहेत. त्यांना वाटलं ह्या दोन गोष्टी लॉजिकल, ह्या दोन करून टाका, ह्या दोनमध्ये जरा नंतर बघू. तेच प्रेझेंटेशन आपण देवेंद्र फडणवीसांसमोर दिलं. देवेंद्र फडणवीस हे सगळं समजून घेतात. पहिली समजून घेतील, दुसरी समजून घेतील, तिसरी समजून घेतील, चौथी समजून घेतील आणि सांगतील आपण दोन दिवसांनी बोलू. अजित हा अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांमधला बेसिक फरक आहे. मग देवेंद्र फडणवीस त्यांच्या एजन्सीजमार्फत किंवा त्यांची जी काही टीम आहे त्या टीममार्फत तो सगळा प्रोजेक्ट त्याचा ॲनालिसिस करून घेतील, स्वतःचं एक स्वतःचं एक ॲनालिसिस त्यांचा असेल आणि त्यातून ते एक लॉजिकल निर्णयाला जातील. अजित पवारांनी तिथंच निर्णय दिलेला असतो. हा हे दोघांचा स्वभाव आहे, हाच राजकारणातला यांचा स्वभाव आहे, हाच अर्थकारणातला यांचा स्वभाव आहे. आणि ते दोन स्वभाव एकमेकांना कुठंतरी पूरक पण आहेत असं मला वाटतं आणि त्यामुळे त्यांचं जमतंय असंही मला असं मला तरी वाटतं की त्यामुळेच त्यांचं जमतंय. आणि कुठंतरी पवारांच्या घराला घराण्याला एक चेक द्यायचं काम भाजपने केलंय आणि त्याचं खापर देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यावर फुटलंय.
सर, खूप खूप धन्यवाद. अजित पवारांच्या भोवती, त्यांच्या पक्षाभोवती जे शंकेचं वातावरण आत्ता निर्माण झालंय त्यातून बरीच आता तुमच्या विश्लेषणातून बरीच स्पष्टता आली. त्यांचं काय होईल पुढे, मा विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांची काय भूमिका असेल याचाही अंदाज तुमच्या विश्लेषणातून आला. तुर्तास आपण आता इथे थांबू, पुन्हा भेटू. धन्यवाद.
धन्यवाद.